हॅलो नमस्कार, P R B किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला कांदा व लसणाची खमंग अशी झटपट बनणारी चटणी बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे एक मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे. यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालायचा, त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घालायची व मिक्स करून घ्यायचं. आता इथे तडक्याची तयारी करू. मी इथे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घालायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये एक मोठा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या अशा जाडसर ठेचून घालायच्या. ही लसणाची चटणी असल्यामुळे यामध्ये लसूण थोडासा जास्त घालायचा. लसूण छान भाजून घ्यायचा. ही कांदा व लसणाची चटणी असल्यामुळे यामध्ये लसूण थोडासा जास्त घालायचा. या स्टेजला तुम्ही यामध्ये चिमूटभर हिंगही घालू शकता. इथे लसूण छान परतवून झालेला आहे. यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता याला छान फ्राय करून घ्यायचं व या स्टेजला गॅस बंद करायचा. तिकडे तडका थंड होतोय तोपर्यंत या कांद्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. लिंबाऐवजी तुम्ही आमचूर पावडरचाही वापर करू शकता किंवा कच्ची कैरी किसूनही घालू शकता. आता आपण बनवून घेतलेला तडका यामध्ये घालायचा व छान मिक्स करून घ्यायचं. ही कांदा व लसणाची चटणी जेवणाच्या दहा पंधरा मिनिट अगोदर बनवायची व ही अगदी झटपट बनवून तयार होती व खाण्यासाठी तर अप्रतिम अशी लागते. तुम्ही याला भाकरीबरोबर, चपातीसोबत किंवा भातवरणासोबत तोंडी लावण्यासाठीही बनवू शकता. ही खूप छान चविष्ट अशी लागते. सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं व परत मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.